नमस्कार मित्रांनो, Dr more share market या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सर स्वागत आहे. तर मित्रांनो, एक आपल्या माणसाला बऱ्यापैकी कितीतरी भरपूर लोकांना शेअर मार्केट बाबतीत नॉलेज आहे, परंतु तरी लोक का लॉस करतात स्टॉक मार्केटमध्ये, याचं मूळ कारण आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ जो काय मित्रांनो मी तुमच्यासाठी बनवत आहे ते सहजासहजी तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत चला, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जे काही व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवतो ते सहजासहजी येऊन तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला, तर एक प्रॉपर आपण बघायला जातो, एक आपल्या एक सभोवताली माणसं काय काय भरपूर एज्युकेटेड हुशार लोक असे असतात की त्यांना शेअर मार्केट ही सगळ्या गोष्टी माहीत असतात, पण तरीसुद्धा ती trading मध्ये किंवा इन्व्हेस्टमेंट करू शकत नाहीत किंवा एक trading मध्ये कुठेतरी लॉस करतात. मित्रांनो, त्याची जी काही कारणं आहेत त्याच्यातलं एक सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे काय की आपण एक सक्सेस, आपण म्हणजे बाकीचं एखादं कोणतंही क्षेत्र असू द्यात किंवा एक स्टॉक मार्केट असू द्यात, सक्सेस ही काय फक्त नॉलेजवर अवलंबून नसतोय. नॉलेज किंवा टॅलेंट म्हणजे एक टॅलेंट असणं म्हणजे काय, एक माणूस म्हणून प्रत्येकाला टॅलेंट असतेच, कारण की माणूस हा एक बुद्धिमान प्राणी, सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याच्यामुळे टॅलेंट प्रत्येकाला असतंय. परंतु ती टॅलेंट आपण जर कुठल्या तरी करिअरमध्ये वापरलं आणि तर त्याच्यासोबत जर बाकीच्याही गोष्टी कुठेतरी गरजेच्या असतात सक्सेस होण्यासाठी, नुसतं नॉलेजलाही काही उपयोग नाही मित्रांनो. आपण आज बघतो आपल्या समाजात बऱ्यापैकी कुठेतरी MPSC, UPSC किंवा कितीतरी ग्रॅज्युएशन करून कितीतरी बेरोजगार लोक असे आहेत की त्यांना जॉब भेटत नाहीत किंवा ॲट the end त्यांना कुठेतरी जॉबच करावा लागतो, ते बी त्यांच्या अपेक्षेनुसार त्यांना पेमेंट भेटत नाही. मग त्यांना तर नॉलेज पूर्ण एकदम म्हणजे इंटरनॅशनल लेवलचं, म्हणजे सेंट्रल लेवलचं बऱ्यापैकी नॉलेज असते, मग ती नॉलेजमध्ये का तरी त्यांच्या करिअरमध्ये ते ग्रोथ करू शकत नाहीत. तर त्याचं सगळ्यात पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे काय मित्रांनो, एक स्टॉक मार्केटचा आपण व्हिडिओ बनवतोय त्याच्यामुळे ही एक स्टॉक मार्केटमध्ये जर बघायला गेलं तर शेअर मार्केटचं नॉलेज असताना सुद्धा लोक का लॉस करतात, त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे डिसिप्लिन. ओके, डिसिप्लिन म्हणजे काय, शिस्त. तर एक स्टॉक मार्केटमध्ये ज्यावेळेस आपण trading करतो किंवा इन्व्हेस्टमेंट करतो मित्रांनो, ही जी शिस्त असते, शिस्त म्हणजे काय की एखादी गोष्ट तुम्ही करतात ती गोष्ट प्रोसेसमध्ये कंटिन्यू ती फॉलो करून ती कंटिन्यू सातत्याने करत राहणं म्हणजे हे असते शिस्त. मग नॉलेज तुम्हाला किती जरी असेल किंवा मला नॉलेज किती जरी असेल आणि मी जर डिसिप्लिनमध्ये राहू शकत नसेल तर ॲट the end मी सुद्धा कुठेतरी सक्सेस होणार नाही. तसंच बऱ्यापैकी लोकांचं आपल्या मित्रांनो तसंच होतं, नॉलेज तर स्टॉक मार्केटचं भरपूर असते, परंतु एक शिस्त नसल्यामुळे कुठेतरी स्टॉक मार्केटमध्ये माणसं लॉस करतात. शिस्त म्हणजे काय, किंवा समजा एक लॉस झाला तर ती लॉस रिकवर करण्याच्या नादात अजून कुठेतरी जास्त जास्त लॉस घालवतात, म्हणजे जास्त लॉस करतात. किंवा एखाद्या वेळेस समजा एक trading मध्ये trading करायला लागलेत तर त्यांचं जे काही कॅपिटल असतंय त्या कॅपिटलपेक्षा ओव्हर कॅपिटल कोणाकडून तरी उसणं घेणं किंवा कोणाकडून तरी मित्रांकडून याच्याकडून उसणं कॅपिटल घेऊन trading करतात. म्हणजे ह्या जे काही अननेसेसरी काय ज्या काही गोष्टी करायच्या नसतात त्या गोष्टी माणूस करून बसतो आणि कुठेतरी भरपूर काय पैसा घालवतो आणि पुन्हा स्टॉक मार्केटला गॅम्बलिंग म्हणतो. त्याचं महत्त्वाचं कारण काय मित्रांनो, माणसामध्ये असलेली जे काय बेशिस्तपणा जो आहे तो स्टॉक मार्केटला कुठेतरी म्हणजे नावं ठेवण्यास भाग पाडतो, कारण की पर्सनल माणसामध्ये शिस्त नसते, त्याच्यामुळं ज्या माणसामध्ये शिस्त नाही तो माणूस कुठेतरी मार्केटमध्ये पैसे लॉस करणार आहे आणि मार्केटला गॅम्बलर बनणार आहे.
गॅम्बलिंग आहे असं म्हणणार आहे. त्यापेक्षा मित्रांनो माझं तर असं म्हणणं आहे की एक चांगला एकदम आपण एक सुसज्ज आणि एक सुशिक्षित माणूस म्हणून आपण स्वतःमध्ये जर स्वतःवर जर लक्ष केंद्रित करून आपण जर स्टॉक मार्केटचा पूर्ण थोडा अभ्यास जर केलेला आहे, तो अभ्यास योग्य त्या पद्धतीने आपण जर त्या अभ्यासामध्ये शिस्तीचं जर पालन केलं तर आपण कुठेतरी स्टॉक मार्केटमध्ये सक्सेस होऊ शकतो. ही झाली शिस्त. दुसरी गोष्ट म्हणजे काय, पेशन्स,
Patience is needed. याद रखिए, सिर्फ जिद करने से कुछ नहीं होता, संयम चाहिए। एक।
म्हणजे तो असतोय संयम. आज स्टॉक मार्केट किंवा इतर कोणता एरिया घ्या तुम्ही करिअरचा, त्याच्यात पेशन्स गरजेचा आहे. पेशन्स म्हणजे संयम जो आहे तो काही आता नाही, कितीतरी म्हणजे हजारो वर्षापासून संयमाचं कुठेतरी महत्त्व आपल्या इतिहासात पूर्वी लोकांनी सांगितलेलं आहे. मग हे जे संयमचं महत्त्व आहे, ते संयमचं किंवा पेशन्सचं हे जे महत्त्व आहे ते आजही आपल्या करिअरमध्ये तितकंच आहे गरजेचं. आज तुम्ही जर एक स्टॉक मार्केटमध्ये सक्सेसफुल व्हायचं म्हणलं तर तुमच्या एक trading करिअर किंवा इन्व्हेस्टमेंट करिअर या दोन्ही करिअरमध्ये कमीत कमी 30 ते 40%, मी तर म्हणतो एक 50% हिस्सा तर असा असेल की फक्त पेशन्सचा, म्हणजे 50% तुमचं कंट्रीब्युशन जे काय सक्सेस होणार आहे तुम्ही त्याचं पेशन्सचा असणार. मग आज पेशन्सचा म्हणजे माणसाच्या किंवा एक स्टॉक मार्केटमध्ये आपल्या लाईफमध्ये पेशन्सचा इतकं कंट्रीब्युशन मोठं आहे, तरीसुद्धा माणसं एवढा पेशन्स ठेवत नाही स्टॉक मार्केटमध्ये, म्हणून कुठेतरी एक लॉस करतात. आणि मित्रांनो ह्या जे दोन गोष्टी आहेत, ह्या दोन गोष्टी जर आपल्याला पूर्ण लक्षात आल्या, तुमच्या तुमच्या स्वतःचं जे काही नॉलेज आहे, आता नॉलेजला एक आपण बघतो हे डिजिटल युग आहे मित्रांनो, एक मी किंवा माझ्यासारखे यूट्यूबर्स बरेच आहेत, तुम्हाला प्रत्येक ठिकाणी शेअर मार्केटचं नॉलेज कुणी देत आहे आजकाल. आज बऱ्यापैकी लोक आहेत ते फ्रीमध्ये नॉलेज द्यायला बसले आहेत आणि बऱ्यापैकी नॉलेज तुम्हाला भेटतंय, परंतु तरी स्टॉक मार्केटमध्ये न सक्सेस होण्याचं कारण म्हणजे या दोन गोष्टी आहेत. एक म्हणजे शिस्त, दुसरी म्हणजे संयम. तुम्ही जर तुमच्या नॉलेजसोबत शिस्त जर फॉलो केली आणि त्याच्यासोबत जर पेशन्स फॉलो केला तर कुठेतरी तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये पूर्णपणे सक्सेसफुल होऊ शकतात. आणि दोन गोष्टी तर मी मित्रांनो सांगितली. आणि तिसरी गोष्ट, एक स्टॉक मार्केटमध्ये जर सक्सेस व्हायचं असेल तुम्हाला तर एक रिस्क मॅनेजमेंट हा एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. या तीन गोष्टी जर तुम्हाला फॉलो केल्या तर तुम्ही कुठेतरी प्रॉफिटेबल ट्रेडर, इन्व्हेस्टर आणि स्टॉक मार्केटमध्ये चांगला माणूस बनू शकतात. एक रिस्क मॅनेजमेंट म्हणजे काय, किंवा तुमची एक लॉस करण्याची कॅपॅसिटी ओळखा. तुम्ही एक 10 रुपये लॉस करणार आहेत ना तर 11 रुपयाची रिस्क घेऊ नका. तुमचं एक लॉसची कॅपॅसिटी ओळखूनच तुमची ती रिस्क जी काय आहे, स्टॉक मार्केटमध्ये रिस्क तर असतेच मित्रांनो, परंतु ज्या लोकांना ती रिस्क मॅनेजमेंट करता येतं, ज्या लोकांना ती रिस्क कमी करता येते किंवा ज्या लोकांना ती रिस्क मॅनेज करता येते तो माणूस कुठेतरी स्टॉक मार्केटमध्ये सक्सेस होतो. त्याच्यामुळं जो काही रिस्क मॅनेजमेंट जो काही विषय आहे, डिसिप्लिन जो काही विषय आहे, पेशन्स जो काही विषय आहे, नॉलेज, या चार गोष्टी जर तुम्हाला जर शेअर मार्केटमध्ये जर मित्रांनो जर भेटल्या, म्हणजे कसं तुम्हाला जर त्या गोष्टी इम्प्लिमेंट करता आल्या आणि तुम्हाला जर प्रॉपर स्वतःमध्ये जर त्या बिहेवियरमध्ये जर तुम्हाला कन्व्हर्ट करता आल्या या गोष्टी, तर तुम्ही मला तर वाटतं की बऱ्यापैकी आपलं जे काही 90% लोक लॉस करतात का त्यांचा कुठेतरी एक रेशो कमी होऊन बऱ्यापैकी लोक प्रॉफिट करतील. आज 10% लोक प्रॉफिट करतात मित्रांनो, 90% लोक लॉस करतात.
मग ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या बाकीच्या गोष्टीकडे कोण दुर्लक्ष, प्रत्येक जण म्हणतोय नॉलेजच पाहिजे, नॉलेजच पाहिजे. अहो पण नॉलेजसोबत जर तुम्हाला शिस्त, पेशन्स ह्या गोष्टी जर नसतील तर तुमच्या नॉलेजला मित्रांनो काही उपयोग होणार नाही. त्याच्यामुळं तुम्ही शिस्त, संयम ह्या गोष्टीवर बऱ्यापैकी प्रत्येकाने फोकस द्यावा लागेल आपल्याला जर स्टॉक मार्केट. आणि मला तर वाटतं 100% तुम्ही नॉलेजसोबत ह्या गोष्टी जर लक्षात घेतल्या तर कुठेतरी तुम्ही प्रॉफिटेबल ट्रेडर होऊ शकतात. तुम्हाला स्वतःच लक्षात येईल की तुम्ही किती नॉलेज आहे, परंतु डिसिप्लिन, पेशन्स ह्या गोष्टी नसल्यामुळे तुम्ही काहीच करू शकत नाहीत मार्केटमध्ये. त्यामुळं हा व्हिडिओ जो काय बघितलेला आहे मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा, बऱ्यापैकी त्यांनाही कुठेतरी लक्षात येईल, नाहीतर ते पण नॉलेज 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 करत राहतील आणि ह्या बाकीच्या 2-3 गोष्टी कुठेतरी मागच राहून जातील त्यांच्या. तर चालेल मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.